हितभर मुरुमाचे पोटभर बिल. अधिकारी व ठेकेदारांचे संगनमत असल्याचा संशय. कोणते मोठे मासे गळाला लागणार? अधिकाऱ्यांच्या मालसुताईला आवर कोण घालणार?
गेल्या काही महिन्याआधी प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या शुभारंभाप्रसंगी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी वर्धा शहरात आले होते. त्या दरम्यान वर्धा शहरातील ग्राउंडवर हेलिपॅड बनवण्याची जबाबदारी वर्धा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वाटणीत आले होते. त्या कामाकरिता तयार करण्यात आलेल्या इन्स्टिमेटनुसार त्या ठिकाणी 3 फुटाचा मुरुम टाकायचे अपेक्षित होते, परंतु ठेकेदाराने मात्र त्या ठिकाणी चक्क 1 फूट मुरुम टाकून त्या कामाचे करोडो रुपयांचे बिल बांधकाम विभागाला सादर केले. ज्या ठिकाणी 3 फुटाचा मुरुम टाकायचा होता त्या ठिकाणी 1 फुटाचा मुरुम टाकून इतके मोठे बिल नेमके झाले तरी कसे, असा प्रश्न निर्माण होताच संबंधित अधिकारी व ठेकेदार यांचे संगनमत करून मालसुताई करण्याचा प्रयत्न करत असल्याची खमंग चर्चा बांधकाम विभाग वर्तुळात सुरू आहे. या ग्राउंडवरील हेलिपॅड बनवण्याच्या कामाला प्रत्यक्ष किती खर्च लागला आहे याची माहिती सूत्राकडून प्राप्त झाली आहे. या भोंगळ कारभाराचा नेमका कलाकार कोण, कोणकोणते अधिकारी व कर्मचारी या प्रकरणात सामील आहे, असा प्रश्न जनतेच्या माध्यमातून पुढे येत आहे. जनसंग्राम न्यूज, वर्धा.